आज आपण अतिशय पौष्टिक अशी ज्वारीच्या आणि नाचणीच्या पिठाचा वापर करून काकडीची खमंग थालीपीठं बनवणार आहोत. तसंच यामध्ये आपण तृणधान्यांचाच म्हणजेच मिलेटचा वापर केलेला आहे, त्यामुळे ही डायबेटिक फ्रेंडली रेसिपी आहे. किंवा तुम्ही वजन कमी करण्यासाठी डाएट करत असाल तरी देखील हा एक छान पर्याय आहे. स्वागत आहे सर्वांचं शिल्पा होम किचनमध्ये. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक मध्यम आकाराची काकडी घेतले. काकडी स्वच्छ धुवून घेतले. आता तिचा पुढचा आणि मागचा भाग कट करून आता ही काकडी मी किसून घेणार आहे. आणि थालीपीठामध्ये काकडी वापरताना नेहमी अशाच रंगाची काकडी घ्यायची. या काकडीची चव खूप छान येते. तर ही काकडी मी छान अशी किसून घेणार आहे. तर यामुळेच आपली thalipith अगदी मऊ बनणार आहेत. तर किसून झालेली आहे काकडी. काकडीचं सर्व किस एका बाउलमध्ये घेतलंय. आता इथे एक कप ज्वारी आणि नाचणीचं मिक्स पीठ आहे. तर हे पीठ मी भाकरीसाठी अर्धी ज्वारी आणि अर्धी नाचणी असं दळून आणलेलं होतं, तर तेच वापरलेलं आहे. तुमच्याकडे जर वेगवेगळी पीठं असतील तर तीसुद्धा वापरू शकता. अर्धा कप ज्वारीचं पीठ आणि अर्धा कप नाचणीचं पीठ असं वापरू शकता. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, मिरची आणि लसूणची पेस्ट, तसंच एक चमचा लाल तिखट मिरची पावडर आणि पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, हे सगळं टाकून घेतलंय. त्यानंतर सगळी पिठं एकत्र मिक्स करून घ्यायची, कारण काकडीमध्ये पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे आधी सर्व एकत्र करून घ्यायचं आणि नंतर लागेल तसं थोडं थोडं पाणी ओतून हे पीठ अगदी छान असं मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळताना ते जास्त घट्ट नाही ठेवायचं, त्यामुळे thalipith कडक होण्याची शक्यता असतं, त्यामुळे पीठ थोडंसं मऊ ठेवायचं. आता एका वाटीमध्ये पाणी घेतलंय आणि एक सुती कपडा घेतलाय, तो पाण्यामध्ये छान असं भिजवून घेतला. आणि आता आपण ही thalipith थापायला घेऊयात. तर साधारण एवढा पिठाचा गोळा घेतला आणि हाताला पाणी लावून घ्यायचं आणि पीठ हे अशा प्रकारे पसरवत जायचं, अगदी पातळसर असं पसरवून घ्यायचं पीठ. तर यामध्ये मी एक चमचा बेसनसुद्धा वापरलं होतं, तर ऑप्शनल आहे, नाही वापरलं तरी चालेल. आता हे छान पसरवून झालंय. आता यावरती अगदी थोडेसे तीळ पसरवून घ्यायचे आणि मग परत एकदा प्रेस करून घ्यायचं. तर साईडला गॅसवरती मी तवा तापण्यासाठी ठेवलेला आहे, तर तवा छान तापलेला आहे. त्यावरती साधारण अर्धा चमचा इतका तेल पसरवून घ्यायचं आहे आणि मध्यम गॅसवरती तवा छान तापलेला आहे. आणि आता तयार करून घेतलेलं thalipith तव्यावरती टाकून घेऊया.
आता हे thalipith एका बाजूने छान शेकलं की मग आपण पलटी करून घेऊ. साधारण दोन ते तीन मिनिटांनंतर छान शेकलेलं आहे thalipith आणि आता मी दुसऱ्या बाजूने सुद्धा शेकवून घेते. तर बघू शकता खूप छान कलर आलेला आहे. तसंच बाजूला मी दुसरं सुद्धा thalipith तयार करून घेते. ते सुद्धा सारख्याच पद्धतीने असं छान पसरवून घ्यायचं. वरून थोडेसे तीळ पसरवून घेतलेत आणि ते सुद्धा तयार आहे. यावरती मी थोडंसं तेल लावून घेतले आणि आता हे दोन्ही बाजूनी छान असं शेकून घ्यायचं. तर बघू शकता आपलं एक thalipith तयार झालेलं आहे. आता हे मी काढून घेते प्लेटमध्ये. तसंच दुसरंसुद्धा आपण thalipith छान असं शेकून घेऊया. अगदी झटपट तयार होते ही रेसिपी, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. काकडीचा वापर केल्यामुळे ही थालीपीठं अगदी मऊसूत होतात आणि चवीलाही खूप छान लागतात. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि बनवलेत की तुमच्या प्रतिक्रिया नक्की शेअर करा. आणि तयार आहेत आपली ज्वारी आणि नाचणीची मऊसूत अशी पौष्टिक थालीपीठं. ही अशी गरम गरम थालीपीठं तुम्ही दहीसोबत खाऊ शकता, खूपच छान लागतात. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब लगेचच करा. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर बघू शकता आपली थालीपीठं किती मऊ झालेली आहेत. मी एक तोडून दाखवते तुम्हाला आणि चवीला देखील खूप छान झालेत. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.